नमस्कार, मी सानिका. मोरपंख या चॅनलवर तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. आज मी तुमच्यासमोर शांताबाई शेळके यांनी लिहिलेली बहर दूरवर ही कविता सादर करणार आहे. ही कविता इत्यर्थ या त्यांच्या काव्यसंग्रहातून घेतलेली आहे. कविता अशी आहे. लाल गुलाबी बहर दूरवर, वरी पसरले सुजाण अंबर, स्तब्ध समंजस पर्वत रांगा, भस्म जरासे माखून अंगा, तळी तयांच्या घनवनराई, अथांग क्षितिजा तली निळाई, हिरवे पिवळे गर्द जांभळे, रंग रंग उमलून थांबले, पाहू तिकडे मधुर चेतना, वेढीत येते सहज मनमना, मीच उमलते फुला फुलातून, क्षण थरथरते पराग होऊन, मीच उमलते फुला फुलातून, क्षण थरथरते पराग होऊन. कविता कशी वाटली हे नक्की कळवा. यूट्यूब चॅनलला आणि इन्स्टा हँडलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.